ओके, चला सर्वांना आवाज येतोय, सर्वांना एकदम क्लिअर दिसतंय? सांगा की पटकन कमेंट करून पटापट. चला, आपला टाइम टेबल आलेला आहे, आपल्याला समजून घ्यायचा आहे टाइम टेबल, कोणत्या दिवशी कोणता पेपर आहे, कोणत्या तारखेला असणार आहे, कोणत्या दिवशी असणार आहे, किती दिवस चालणार आहे, सर्व काही आपल्याला जे आज बघायचं आहे. ठीक आहे, तर चला सर्वांना आवाज येतो, एकदम क्लिअर दिसतंय? चला, किती जण लाईव्ह आहेत? 20 जण आलेले आहेत. चला पटापट चला लाईव्ह चला. काही प्रश्न असतील ते प्रश्न विचारा. IMP question लवकरात लवकर अपलोड होण्याची शक्यता आता प्रयत्न करतो, कारण टाइम टेबल आलेला आहे, त्यामुळे आता टाइम कामाला लागावा लागेल, बरोबर? तर चला पटापट. ओके, तर सर्वांना क्लिअर दिसतंय मी काय बोलतो ते? काय बोलतो ते ऐकायला येतंय? एकदम क्लिअर दिसतंय सर्वांना? चला, एकदम क्लिअर दिसतंय सर्वांना? ओके, ठीक आहे. तर आज जसं की आज आपण काल बघितलं होतं, मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं की शक्यता आहे की ह्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये टाइम टेबल येण्याची शक्यता आहे. आणि ॲक्च्युली तसं कसं आहे ना की मागच्या म्हणजे आपण मार्चच्या लेक्चरमध्ये पण बघितलं होतं, मार्च महिन्यामध्ये आपण जेवढे काही 5-6 लाईव्ह लेक्चर घेतले होते त्यामध्ये देखील मी तुम्हाला सांगितलं होतं की एप्रिलच्या एंडपर्यंत जो आहे टाइम टेबल येईल. आणि आज जो आहे टाइम टेबल फायनली आलेला आहे. तर तो टाइम टेबल जे आहे आपल्याला मित्रांनो समजून घ्यायचा आहे. तर आशा आहे की सर्वांना कदाचित माहिती झाला असेल की टाइम टेबल आलेला आहे. बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते वेटिंगवरती होते, सर टाइम टेबल कधी येणार आहे काय वगैरे वगैरे, कारण भरपूर कमेंट वगैरे मला मेसेज वगैरे येत होते बरंच बरंच काही. आणि सध्या माझा फुल बिझी शेड्यूल आहे, कारण माझ्या मोठ्या भावाचं लग्न आहे आणि मी आहे माझ्या गावाला. आणि इथं तुम्ही बघू शकता पाठीमागे नेटवर्कचा देखील खूप इथं प्रॉब्लेम आहे, तरी मी इथं वायफायचा जुगाड केलेला आहे, सिमवाला वायफाय. आणि सध्या तरी त्याच्यामध्ये 50% नेटवर्क आहे एअरटेलसाठी. बघूया आपण, तो थोडा वेगळा प्रवास आहे आपला थोडा स्ट्रगलचा, तर हरकत नाही. सध्या आपण लेक्चर चालू करूया आपलं. ओके, आपल्याला ह्या शिडीने जे आहे या शिडीने वरती आपल्याला हळूहळू वरती जायचं आहे. ओके, तर चला लेक्चरला चला सुरुवात करूया. चला सर्वांना क्लिअर आवाज येतोय? एकदा पुन्हा एकदा सांगा मला. आणि सर्वांना जे आहे एकदम व्यवस्थित आवाज येतोय, एकदम क्लिअर कळतंय, दिसतंय व्यवस्थित? अजून आपली स्क्रीन जे आहे स्क्रीन ॲड करायची बाकी आहे. ओके, तर चला आता आपण आपल्या स्क्रीनवरती बघूया हा टाइम टेबल कशा प्रकारचा आहे. तोपर्यंत तुम्हाला जे काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही प्रश्न वगैरे टाईप करून ठेवू शकता. आपण सर्वांचे प्रश्न उत्तर जे लाईव्ह आपण ज्याला आपण इंटरॅक्शन म्हणतो, 3-वे इंटरॅक्शन म्हणतो, ते आपण घेणार आहे आज. ओके, तर बघा आता ह्या वेबसाईटवरती बघा आपल्याला टाइम टेबल बघायचा आहे, कुठल्या दिवशी कुठला पेपर आहे ते समजून घ्यायचं आहे आणि अभ्यास कसा करायचा ते देखील आपल्याला याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर बघा आता ही आपली वेबसाईट आहे ycmou.digitaluniversity.ac, ही आपली वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवरती आले तुम्ही, तुम्हाला बघा इथं सर्वप्रथम तुम्हाला आता इथे जे न्यूज आणि इव्हेंट आहेत यामध्ये देखील तुम्हाला अपडेट वगैरे मिळतात, परंतु आज दुपारी टाइम टेबल पडलेला आहे त्यामुळे कदाचित त्याच्यामध्ये तुम्हाला टाइम टेबल दिसणार नाही, परंतु उद्या परवा तुम्हाला इथे एक अपडेट येऊन जाईल. परंतु टाइम टेबल आलेला आहे, कुठं बघायचं बघा एक्झामिनेशनवरती.
कारण तुम्ही जर का इथं मे 2024च्या टॅबवर गेले तर ही लिंक काम करत नाही आहे. ठीक आहे, म्हणजे बघा अजून अपडेट झालेली नाही आहे. परंतु टाईम टेबल जो आहे आपल्याला तो कुठं बघायचा आहे, एक्झामिनेशनवरती क्लिक करायचं आहे. इथे बघा तुम्हाला भरपूर ऑप्शन मिळतील. इथे बघा फेसबुकच्या बाजूला एक्झामिनेशन आहे, यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला खाली यायचं आहे. इथे बघा तुम्हाला भरपूर यांचा टाईम टेबल आलेला आहे. तर बघा MCOMचा आहे, MAचा आहे, MA history, MA Hindi, MA public administration, MA economics, MA Marathi, MA Urdu, MA education, B.Ed annual pattern आहे, B.Ed special एज्युकेशनवाले आहे 2016वाले. नंतर त्याच्यात बघा MA education आहे नवीन पॅटर्न, MA English आहे, MA education आहे, MA Marathi आहे, MA लोक प्रशासन आहे, नंतर MA economics आहे 2021 pattern, MA Hindi, MA Urdu, MA English, MA Hindi, MA Marathi, MCom semester 2015, BA Urdu आहे, गांधी विचार, ठीक आहे, हे जाऊ द्या. BA BCom आपल्या याच्यामध्ये आलेला आहे. तर आपल्याला BA BComच्या टाईम टेबलवरती जायचं आहे. ठीक आहे, बघा आता हा आपला टाईम टेबल आहे. थोडंसं झूम करतो याला, म्हणजे तुम्हाला इथं एकदम क्लिअर होतं याच्याकडे दिसेल. आता ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही आहे टाईम टेबल आला की नाही, ठीक आहे, तर अशा विद्यार्थ्यांना मी इथं सांगू इच्छितो की आपला जो टाईम टेबल आहे मित्रांनो, टाईम टेबल आलेला आहे. आणि तुम्ही आता हे स्क्रीनवर बघू शकता, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे की हा जो आहे मित्रांनो आपला टाईम टेबल आहे. तर हा टाईम टेबल आपला तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयांचे वेगवेगळे टाईम टेबल वगैरे तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत. तर ते जे आहे आपल्याला याच्यामध्ये बघून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता, हा आपला टाईम टेबल आहे. बघा इथं बघा डेकोड आहे, एक्झाम डेट आहे दिलेली. जसं की आपल्याला अगोदर माहिती होतं की एक्झाम जी आहे ती 24 मेपासून चालू होत आहे. 24 मेला एक्झाम चालू होत आहे. दोन सेशनमध्ये असणार आहे, म्हणजे दोन टायमामध्ये असणार आहे. सकाळी 10:30 ते 1:30 असणार आहे आणि दुपारी 2:30 ते 5:30 असणार आहे. तर आता दुपारी 2:30 ते 5:30 कोणाची आहे आणि 10:30 ते 1:30 सकाळी कोणाची आहे, तर ह्या ज्या दोन शिप आहेत तर ह्या कशा कशा होणार आहे आता आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता जवळपास आपले 28 जण लाईव्ह आहेत. कोणाच्या मनामध्ये काय प्रश्न असेल टाईप करून ठेवू शकता. चला तर इथे बघा तुम्ही प्रोग्राम बघू शकता. इथं टाईम टेबल जो आहे तो 24 मार्च 2024ला डिक्लेअर झाला होता, म्हणजे तेव्हाच टाईम टेबल आला होता आणि 24 मेपासून एक्झाम चालू होणार आहे असं एक महिना 2 महिने अगोदर सांगितलं होतं. ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता FYBA, FYBCom Marathi medium आणि इंग्लिश मीडियम यांचा जो HEN 101 paper आहे सकाळी 10:30 ते 1:30 होणार आहे. पहिले त्यांचा बघा पहिले इंग्रजीचा होईल आणि नंतर हिंदीचा होईल, कारण त्याच्यामध्ये 40-40 मार्काचे दोन विषय आहेत. ठीक आहे, 40-40 मार्काचे दोन विषय आहेत. पहिले इंग्लिशचा होईल, नंतर हिंदीचा होईल. 40-40 दोघांनाही उत्तरपत्रिका वेगळ्या असेल, परंतु प्रश्नपत्रिका जी आहे ती कॉमन असेल. ठीक आहे, प्रश्नपत्रिका कॉमन असेल HENसाठी. पहिले इंग्लिश येईल, नंतर हिंदी येईल. आणि जी उत्तरपत्रिका असेल तुमची तर ती कॉमन असेल दोघांसाठी, ती वेगवेगळी असेल दोघांसाठी. पहिले इंग्लिशचा होईल, नंतर मराठीचा होईल. तर 10:30 ते 1:30 वाजता पेपर होणार आहे FYBA आणि FYBComचा. ठीक आहे, नंतर आहे बघा SYBAचा पेपर आहे 2:30 ते 5:30. ठीक आहे, दुपारी 2:30 ते 5:30 टाईम टेबल आहे. इकॉनॉमिक्स 218, अंशलक्षी अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स 218चा पेपर आहे SYBAचा. नंतर बघा 25 मेला पेपर आहे. 25 मेला सकाळी आहे बघा मराठी MAR 102, हा आहे FYBA FYBComचा.
इंग्लिश आणि मराठी मीडियमचा. ठीक आहे, इंग्लिश आणि मराठी मीडियमचा हा पेपर आहे. आणि त्याच टायमाला सेम जे आहे FY BComचा इंग्लिश मीडियमचा पेपर असणार आहे, इंग्लिश 102, इंग्लिश फॉर बिझनेस. ठीक आहे, मराठी 102 असणार आहे FY BA FY BComसाठी मराठी मीडियमसाठी आणि इंग्लिश मीडियमसाठी असणार आहे इंग्लिश 102. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा तुम्हाला आता दुपारी पेपर असणार आहे पर्यावरण EVS 201 SYBAसाठी आणि SYBComसाठी. कॉमन आहे मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम. तर हा 2:30 ते 5:30 दुपारी पेपर असणार आहे. 26 मेला बघा, 26 मेला देखील पेपर असणार आहे सकाळी 10:30 ते 1:30 बघा OPN 101 असणार आहे FY BA FY BCom Marathi मीडियमसाठी आणि इंग्लिश मीडियमसाठी असणार आहे बघा एलिमेंट्स ऑफ स्टॅटिस्टिक्स कॉम 107 हा इंग्लिश मीडियमसाठी असणार आहे FY BComसाठी. आणि दुपारी 2:30 ते 5:30 दोन पेपर असणार आहे, सायकोलॉजी 216 SYBAसाठी आणि हिस्ट्री 220 SYBAसाठी. तर ज्यांनी सायकोलॉजी घेतला असेल त्यांचा सायकोलॉजीचा असेल आणि ज्यांनी हिस्ट्री घेतला असेल त्यांनी हिस्ट्रीचा असेल. ठीक आहे, परत बघा 27 मेला असणार आहे 10:30 ते 1:30 वाजता पेपर असणार सकाळी GK 101 FYBA FYBCom Marathi आणि इंग्लिश मीडियम दोघांसाठी हा कॉमन विषय आहे, तर तो पेपर इथे असणार आहे. दुपारी 2:30 ते 5:30 असणार आहे सायकोलॉजी 217, ज्यांनी सायकोलॉजी घेतला तर सायकोलॉजी असेल, ज्यांनी हिस्ट्री घेतला त्यांनी हिस्ट्री असेल SYBA वाल्यांसाठी. ठीक आहे, नंतर बघा 28 मेला असणार आहे 10:30 ते 1:30 वाजता आणि दुपारीसुद्धा असणार आहे पेपर. तर सकाळी असणार आहे HUM 101 FYBAसाठी HUM 101 आणि कॉम 106 असणार आहे FYBCom English आणि मराठी मीडियमवाल्यांसाठी. ठीक आहे, आणि नंतर बघा दुपारी 2:30 ते 5:30 पेपर असणार आहे SOC 222 SYB वाल्यांसाठी. तर ज्यांचा SOC असेल ते यांचा SOCचा पेपर होईल. ठीक आहे, आणि 29 मेला असणार आहे बघा सकाळी 10:30 ते 1:30 वाजता असणार आहे SOC 101 FYB वाल्यांसाठी असेल, कॉम 211 मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमसाठी असेल. ठीक आहे, आणि दुपारी जो आहे 2:30 ते 5:30 SOC 223 असेल SYB वाल्यांसाठी. आता बघा 30 मेला खरी गंमत आहे. आता इथे 29 मेला जे आहे SYBAचे पेपर आणि FYBAचे पेपर संपलेले आहेत. ठीक आहे, FYBA आणि FYBCom आणि SYBAचे पेपर संपलेले आहेत. आणि 29 मेपासून एक सेकंड, ओके, हां, 30 मेपासून जे आहे TYचे पेपर चालू होत आहेत. तर 30 मेला बघा दुपारी 10:30 ते 1:30 वाजता म्हणजे सकाळी पेपर असणार आहे बघा सायकॉलॉजी 270 TYBA वाल्यांचा असेल, इकॉनॉमिक्स 277 TYBAचा असेल, हिस्ट्री 282 TYBAचा असेल, मराठी 252 TYBAचा असेल, पॉलिटी 289 TYBAचा असेल, SOC 293 TYBAचा असेल, इंग्लिश 256 TYBAचा असेल. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला सॉरी हिंदी पण आहे TYBAचा. ओके, तर याच्यामध्ये बघा तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 7 पेपर जे आहेत ते TYBAचे असणार आहेत. तर वेगवेगळे ग्रुप असेल. तर तुम्ही जर का सायकोलॉजीचा ग्रुप घेतला असेल तर सायकोलॉजी असेल, इकॉनॉमिक्स असेल इकॉनॉमिक्स असेल, हिस्ट्रीचा असेल हिस्ट्रीचा असेल. कारण तुम्हाला माहिती असेल ज्यांनी स्पेशल ग्रुप घेतला असेल त्यांना 6-6 विषय आहेत आणि ज्यांनी मिक्स ग्रुप घेतला असेल त्यांना 3-3 विषय आहेत. तर असा पेपर असणार आहे. आणि 30 मेलाच पहिला पेपर चालू होता TYBComचा कॉम 209 अकाउंटन्सी पार्ट 2. ठीक आहे, तर हा आहे आपला TYBComचा पेपर. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कॉम 209 म्हणजे 30 मे पासून तुमचे जे आहे TYBAचे आणि TYBComचे पेपर चालू होत आहे आणि 29 मेला SYBA, FYBA, FYBCom यांचे पेपर संपत आहेत. ठीक आहे. आणि 30 मे पासून जे आहे तुमचे TY वाल्यांचे पेपर चालू होत आहे. तर असा टाइम टेबल असणार आहे. आता समोर बघूया आपण, दुपारी 2:30 ते 5:30 असणार आहे इकॉनॉमिक्स 201 SYBCom वाल्यांसाठी. ठीक आहे. तर SYBComचा इंग्लिश मीडियमवाल्यांचा पेपर असेल आणि मराठीवाल्यांचा असेल. मराठी 210 असेल. याच्यामध्ये बघा SYBAचा म्हणजे बघा दुपारी पेपर होणार तुमचा SY वाल्यांचा, SYBAचा, म्हणजे अजून पेपर बाकी आहेत. ठीक आहे. नंतर आहे बघा 31 मेला, 31 मेला असणार आहे सकाळी 10:30 ते 1:30पर्यंत TYBAचा पेपर होणार आहे आणि कॉम 220 होणार आहे TYBComचा मराठी आणि इंग्लिश मीडियम. ठीक आहे. नंतर आहे बघा 2:30 ते 5:30 जे आहे संध्याकाळी पेपर होणार आहे मराठी 211 SYBA वाल्यांचा, कॉम 208 मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम SYBCom वाल्यांचा. ठीक आहे. तर असे पेपर आहेत. तर इथे तर तुम्ही बघितलं सविस्तर, तर SYBA आणि SYBComचा पेपर जे आहेत ते SYBComचे पेपर, एक सेकंड, SYBA, अरे बापरे, म्हणजे SYBA वाल्यांचा जो इंग्लिशचा पेपर आहे तो शेवटचा असणार आहे 7 जूनला आणि 8 जूनला प्रॅक्टिकल असणार आहे TYBA वाल्यांचं सायकोलॉजी 200 308, म्हणजे 7 जूनला तुमचे सर्व एक्झाम संपणार आहे. म्हणजे चांगली गोष्ट आहे. ज्यांनी कोणी फिरायला जायचा प्लॅनिंग केला असेल त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे. ओके. 7 जूनला जो आहे SYBAचा शेवटचा पेपर आहे, TYBAचा देखील शेवटचा पेपर आहे. तुमचे ग्रुप जसे ग्रुप असतील ते ग्रुप तुम्ही चेक करून घ्या. मी हा टाइम टेबल जो आहे ग्रुपवरती शेअर केलेला आहे, व्हॉट्सअपला, टेलिग्रामला आणि आपल्या अजून कुठे सगळीकडे जवळपास हा टाइम टेबल मी शेअर केलेला आहे. टेलिग्राम ग्रुपवर केलेला आहे, व्हॉट्सअपच्या आपल्या चॅनलवरती देखील केलेला आहे. तर ज्यांना कोणाला टाइम टेबल पाहिजे ते टाइम टेबल घेऊ शकता. ठीक आहे. तर आता बघा याच्यामध्ये बघा तुम्हाला जर काही अडचण असेल तुम्ही मला विचारू शकता. आणि जर समजा कोणाचा टाईम बिझी शेड्यूल असेल किंवा कोणाचा काही एक्झाम वगैरे असेल तर त्यांनी त्यांच्या जी इतर एक्झाम असेल कोणाची किंवा इतर कोणाचा काही प्रोग्राम वगैरे असेल तर ते त्यांनी त्या टायमाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला त्या दोन्ही शिफ्ट अवेलेबल केलेलं आहे, सकाळची शिफ्ट आहे आणि दुपारची शिफ्ट आहे. दोन्ही शिफ्ट तुमच्याकडे आहे, मॉर्निंग शिफ्ट आणि इव्हनिंग शिफ्ट दोघांच्या याच्यात तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे. तर आता FYBA वाल्यांचा जो पेपर आहे तर FYBA वाल्यांसाठी FYBA आणि FYBCom यांचा पेपर जो आहे 24 मेला चालू होतोय आणि SYBAचा देखील 24 मेला चालू होतोय. तर FYBA आणि FYBCom यांच्यासाठी जो शेवटचा पेपर असणार आहे तो असणार आहे बघा आता याच्यामध्ये आपल्याकडे FYBA, FYBCom, FYBCom, okay, FYBA, FYBCom, okay. तर FYBA वाल्यांसाठी शेवटचा पेपर असणार आहे 29 मेला आणि FYBCom वाल्यांसाठी देखील पेपर असणार आहे 29 मेला. म्हणजे 1 2 3 4 5, नाही अजून एक पेपर राहिला आहे FYBA वाल्यांचा. ओके, बरोबर.
29 म्हणजे 1, 2, 3, 4 आणि 5, 5-6 दिवस पेपर चालणार आहेत FY वाल्यांचे. FYBA आणि FYBCom सगळ्यांचे पेपर जे आहेत ते होऊन जातील. म्हणजे तुम्ही लवकरात लवकर मोकळे असाल याच महिन्या म्हणजे मे महिन्यामध्ये तुमचे पेपर संपून जाईल. म्हणजे चांगली गोष्ट आहे. सर्वांचा टाईम टेबल म्हणजे व्यवस्थित सर्वांना कळून जाईल, समजून जाईल. ओके. आणि ज्यांना कोणाला टाईम टेबल पाहिजे असेल तर त्यांनी घेऊ शकता, मी टाकलेला आहे ग्रुपवरती. आणि ज्यांना कोणाला IMP question वगैरे पाहिजे असेल एक्झामसाठी किंवा नोट्स वगैरे पाहिजे असेल तर सर्वांना माहिती असेल की आपलं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती. ठीक आहे, इथं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, ही आपली वेबसाईट आहे a2talk.in. तुम्ही सतत प्ले स्टोअरला जरी सर्च केलं A2 Talk किंवा A2 Talk तर A2 Talk जे आहे ते तुम्हाला येऊन जाईल प्ले स्टोअरवरती. इथे बघा तुम्हाला होम ब्लॉग, डेली ब्लॉग, Android आणि आयफोन. तुम्हाला अँड्रॉइडवरती क्लिक करून जे आहे तुम्ही अँड्रॉइडचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. इथे बघा आपलं ॲप्लिकेशन आहे, हे ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती A2 Talk. ठीक आहे, तर तुम्ही जे आहे हे घेऊ शकता, प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. ठीक आहे, तिथून तुम्ही हे ॲप्लिकेशन घेऊ शकता. तर हे आपले ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती A2 Talk, तुम्ही सर्च करून घेऊ शकता किंवा तुम्हाला मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून देखील तुम्ही जे आहे मित्रांनो हे ॲप्लिकेशन वगैरे घेऊ शकता. ठीक आहे, थोडा नेटवर्कचा इश्यू आहे त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, थोडं समजून घ्या. थोडा नेटवर्कचा इश्यू आहे, वातावरण थोडंसं ढगाळ आहे, पाऊस वगैरे येऊ शकतो त्यामुळे. तर हे आपले ॲप्लिकेशन तुम्ही घेऊ शकता. आणि आयफोनवाल्यांसाठी बघा इथं आयफोनवरती क्लिक करायचं, तुम्ही आयफोनवरती डायरेक्ट तुम्ही तुमच्या आयफोनमध्ये लॉग इन करू शकता. आणि ज्यांना कोणाला वेब लॉग इन करायचं असेल तर त्यांनी या वेब लॉग इनवरती क्लिक करून तुम्ही इथे लॉग इन करू शकता. वेब लॉग इनवरती तुम्ही त्याच्यावर देखील तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आता तो कोणाच्या मनामध्ये काही प्रश्न वगैरे असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता, आपण सर्वांच्या प्रश्नांचे उत्तर घेऊया आपण याच्यामध्ये. ठीक आहे, थोडा नेटवर्कचा इश्यू असू शकतो याच्यामध्ये. ठीक आहे, मला इथं सांगा सर्वांना आवाज वगैरे येतो का एकदम क्लिअर, किंवा कोणाला काही अडचण आहे का बघण्यासाठी? म्हणजे मला थोडंसं इथं स्क्रीन ऑफ झालेली आहे, नक्की काय प्रॉब्लेम आहे मलाही कळेना याच्यामध्ये, नेटवर्कचा इश्यू आहे का कसला इश्यू आहे. ठीक आहे, ओके, I hope की सर्वांना दिसत असेल याच्यामध्ये, तरी हरकत नाही आहे. ओके, तर चला आपण आता क्वेश्चन घेऊया याच्यामध्ये. वरतून सुरुवात करूया, कोणी कोणी काय विचारलं. Pranav Shinde hi hello, Arman Shaikh hi hello, Arman Shaikh start the video. Okay, video चालू झाला आहे. नमस्कार सर. ओके, आज कॉलेजच्या ग्रुपवर वेळापत्रक आले आहे. ओके, सर्वांना मिळाले असेल. Sapna Sitap hi hello, Gauri Radhika hi hello, Varsha Surve hi hello, Sakshisha good evening sir. Okay, good evening. Pandurangam Jadhav hi hello sir, Sam good evening sir. Okay, good evening. Varsha Surve आवाज येतोय. Okay, Priyanka Gaikwad hello sir. Okay hello. Pandurang Jadhav, PM Jadhav Latur. Okay okay, अच्छा लातूरून बघताय. साक्षीशा ओके आवाज येतोय. सर FYBAचे पासिंग किती मार्क्सला असते एक्सप्लेन करा. ओके, FYBAला आणि FYBComला कंबाईन पासिंग आहे. मी मागे तुम्हाला सांगितलं होतं, परंतु आज पुन्हा एकदा तुम्हाला एकदा सांगतो, पुन्हा एकदा थोडंसं ते गोष्ट सांगतो की FYBAला आणि FYBComला तुम्हाला कंबाईन पासिंग आहे. त्यामुळे तुम्हाला कसेही करून तुम्हाला 40 मार्क मिळवायचे आहेत. असाइनमेंट प्लस थेरी पेपर तुम्हाला 100पैकी 40 मार्क मिळवणं आवश्यक आहे. तुम्ही कसे 40 मार्क मिळवा, तुम्ही पास होऊ शकता. ठीक आहे, परंतु SYBA, SYBCom किंवा TYBA, TYBCom यांच्यासाठी थोडासा नियम वेगळा आहे. त्यांना जे आहे सेपरेट पासिंग आहे, त्यामुळे त्यांना जे पेपर आहे त्यांना त्याच्यामध्ये 32 मार्क मिळवणं कंपल्सरी आहे. थेरी पेपरमध्ये 32 मार्क आले पाहिजे आणि असाइनमेंटला 8 मार्क आले पाहिजे. तर याच्यामध्ये तुम्ही तसं पास होऊ शकता. जर तुम्हाला 32 मार्क मिळाले ना थेरीमध्ये, 31 मार्क जर मिळाले तर 31वर देखील तुम्ही फेल होऊ शकता एका मार्काने. ठीक आहे, त्यामुळे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चला आता समोर बघूया आपण याच्यामध्ये. ओके, अजून कोणाचा प्रश्न आहे? इस्लाई उम्मत, हो सर. ओके. प्रियंका गायकवाड, हो सर. ओके. विजय मुरपूर, आवाज येतोय. ओके, ठीक आहे. प्रियंका गायकवाड, एका चॅप्टरवर किती क्वेश्चन येतात? एका चॅप्टरवरती साधारणपणे 2 प्रश्न पडतात. Shubham Sawant sir, exam postpone होण्याची शक्यता आहे का? नाही, अजिबात होणार नाही. टाइम टेबल आला म्हणजे एक्झाम पोस्टपोन होणार नाही. तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. अजिबात कुठल्याही क्षणी एक्झाम जे आहे पोस्टपोन होणार नाही. परंतु एखादा फेस्टिवल वगैरे मध्ये आला तर एखादा पेपर पोस्टपोन होऊ शकतो. मला वाटते लास्ट इयरला SYचा का FYचा पेपर जो आहे तो पोस्टपोन झाला होता. काहीतरी म्हणजे फेस्टिवल होता काहीतरी मला वाटते, तर त्या दिवशी पेपर जो आहे तो पोस्टपोन केला गेला होता. तर तुम्ही ते बघू शकता. नंतर समोर बघूया आपण याच्यामध्ये आता. ठीक आहे, एक्झाम पोस्टपोन होणार नाही. मिशना SY BCom, okay. Sam, okay. Kakade Jayashree, hello madam. Bhumiti Bhoi sir, TY BCom exam कधी असेल? TY BComची मी तुम्हाला आता सांगितलं, टाइम टेबल तुम्ही बघितला असेल. ओके, तर टाइम टेबल तुम्ही बघू शकता. TY BComची एक्झाम केव्हा चालू होते, तर 26 पासून चालू होते. ओके. इस्लाई उम्मत सर, इम्पॉर्टंट क्वेश्चन कधी अपलोड होणार आहे? ठीक आहे, आता मला थोडंसं जरा काटकसरीनं थोडंसं करावं लागेल आणि सुरुवात करावं लागेल, कारण टाइम टेबल आलेला आहे. त्यामुळे सर्वांना आता याची उत्सुकता असेल की सर कधी वगैरे आम्हाला काय घ्यायचं काय घ्यायचं. ठीक आहे, IMP question वगैरे असेल. ठीक आहे, तर त्यावर मला थोडंसं भर द्यावं लागेल आता, आणि प्रयत्न करतो की लवकरात लवकर अपलोड होतील, कारण कसं माझ्याकडे थोडंसं फंक्शन आहे, मोठ्या भावाचं लग्न आहे, त्यामुळे थोडंसं मला इकडं थोडं कॉम्प्रोमाइज करावं लागेल या गोष्टीकडे. आणि मी प्रयत्न करतो सर्वांना, सर्व कोणाचं नुकसान होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. ठीक आहे, लवकरात लवकर मी IMP question टाकण्याचा प्रयत्न करतो. ओके, याच्यामध्ये बघा आता परत आहे, याच्यामध्ये कोणा प्रश्न विचारला आहे? ओके सर, इम्पॉर्टंट क्वेश्चन झालं. ओके, भूमिती बाई, ओके, आवाज येतो, thank you sir. Priyanka Gaikwad, thank you, okay, welcome. PNB येतो सर आवाज, okay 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 okay. Saksha S Kakade Jayashree, एक्झाममध्ये स्वयं अभ्यासांचे क्वेश्चन येतात का? हो, सगळे प्रश्न जे आहेत ते स्वयंवरती येतात. ठीक आहे. नंतर आहे मेशनाया, SY BComचे कधी आहेत? SY BComचे पेपर मी तुम्हाला आता सांगितलं टाइम टेबलमध्ये, तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ संपल्यानंतर, किंवा तुम्हाला टेलिग्रामवरती मी PDF share केलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्या टाइम टेबलची तुम्ही बघू शकता, किंवा तुम्ही हा लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही सुरुवातीपासून बघू शकता. ठीक आहे, काही अडचण नाही आहे. Parth gaming, good evening sir, okay, good evening. Niranjan Borkar, hi, hello. Sam, love from Palghar, अरे वा, Palghar Mumbai, okay, love from Buldhana. <laughs> चला, अजून कोणाच्या मनामध्ये काही प्रश्न वगैरे आहे का? असेल तर विचारा. आणि आपण आता बघा सर्वांना टाइम टेबल आता कळाला असेल याच्यामध्ये. ठीक आहे, आणि कोणाच्या मनामध्ये काही प्रश्न वगैरे असेल तर विचारा. आपल्याकडे जवळपास आता थोडा टाईम आहे, त्याच्यामध्ये आपण जे याच्यामध्ये टाईम समजून जाऊया. ठीक आहे, आपला बराच टाईम झालेला आहे आता याच्यामध्ये लाईव्हमध्ये. सर्वांना मी जे आहे IMP question वगैरे दिलेले आहे. ठीक आहे, Renuka Umbarje, okay, congratulation for, okay, thank you, thank you. PNB sir, BA 1चे IMP सांगा. ओके, BA first इयरचे IMP मी ॲपवरती अपलोडिंग चालू आहे. FY BA, FY BCom Marathi English मीडियमचे मला वाटते काहीतरी 2 विषयांचे बाकी आहेत, तर 2 विषयांचे जे IMP question आहेत ते मी उद्या अपलोड करतो किंवा आज रात्री प्रयत्न करतो. सर्व काही याच्यामध्ये आलेलं आहे. ओके, आणि याच्यामध्ये चला आता अजून कोणाला काही अडचण आहे का असेल तर विचारा. Niranjan Borkar sir, hi sir, मी SY BComला ॲडमिशन घेतलं आहे, मला व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करा. व्हॉट्सअपला ग्रुप नाही आहे, चॅनल आहे आणि टेलिग्रामला ग्रुप आहे. तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जो तुम्ही व्हिडिओ बघताय किंवा आपल्या यूट्यूबवर तुम्ही कुठला व्हिडिओ बघा त्याच्या डिस्क्रिप्शनला तुम्हाला मी सर्व लिंक दिलेले आहेत. इंस्टाग्राम दिलेला आहे, फेसबुक दिलेला आहे, टेलिग्राम दिलेला आहे, ट्विटर दिलेला आहे, लिंक्डइन दिलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वेबसाईट दिलेली आहे, ॲप्लिकेशनचा देखील सर्व सर्व काही तुम्हाला दिलेलं आहे. तुम्हाला ज्याच्यावर वाटतं त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. ठीक आहे, आमची टीम तयार आहे, तुम्हाला रिप्लाय देऊ शकते. ओके, चला. Renuka Umbarje sir, IMP question पाठवा. ओके, ठीक आहे. सर्वांना IMP question मिळतील, काही काळजी करू नका. सर्वांनी ॲप्लिकेशन घेतला असेल तर ज्यांनी कोणी आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल त्यांना मी विनंती करतो, त्यांनी सर्वांनी A2 Talk आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तुम्हाला त्याची लिंक मी ऑलरेडी दिलेली आहे. ठीक आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता. चला समोर बघूया आपण याच्यामध्ये आता. ओके, व्हॉट्सअप ग्रुप नाही आहे आपला, तुम्हाला मी परत सांगतोय. ओके, पार्थ मी विचारतो सर आन्सर कसे लिहायचे. मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही एक काम करा, आपल्या चॅनलमध्ये जा, तिथे व्हिडिओजवरती क्लिक करा, तुम्हाला 2 किंवा 3 नंबरला एक व्हिडिओ दिसेल, त्यावर एक मी तुम्हाला सांगितलेला पेपर कसा लिहायचा. एका आपली एक स्टुडंट आहे, तिचा पेपर बघितला मी, एकदम मस्त पेपर लिहिलेला आहे, मुद्देशीर पेपर कसा लिहायचा तुम्ही ते बघू शकता. त्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण हायलाईट करून दाखवलेला आहे. ऑफिशियल पेपर आहे YCMचा. ठीक आहे, तर तुम्ही ते बघू शकता, त्यावर तुम्हाला कळेल की कशा प्रकारे उत्तर वगैरे लिहायचे. ठीक आहे, PNB यूट्यूबवर पण सांगा. यूट्यूबवर एवढ्या लवकर मी सांगणार नाही आहे, तर कारण कसं ते चुकीचं राहील एवढ्या लवकर सांगणार IMP question वगैरे. तर तुम्ही ॲपवरून घेऊ शकता. ज्यांना चांगली तयारी करायची असेल, जे कोणी जॉब वगैरे करत असेल किंवा ज्यांच्याकडे वेळ वगैरे नसेल तर त्यांनी आपलं ॲप्लिकेशन घेऊ शकता. ॲप्लिकेशनवरती तुम्हाला कोर्स वगैरे दिलेले आहेत. आता कुठला फेस्टिवल येतोय? महाराष्ट्र दिन येतो 1 मेला. तर 1 मेच्या दरम्यान आम्ही काहीतरी आपण ग्रुप आपल्या ॲपवरती ऑफर ठेवूया, 50% ऑफ किंवा 30% ऑफची. त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये जे आहे तुम्ही कोर्स वगैरे घेऊ शकता. ठीक आहे, त्यावर मी काही ऑफर वगैरे ठेवेल. ओके, चला अजून कोणाच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत का, असेल तर विचारा. इस्लाई उम्मत, पेपर नॉर्मल असते ना सर, बोर्ड सारखे हॉल तिकीट कॅरी करायचे आणि अकाउंटला कॅल्क्युलेटर अलाव असते का? नाही, calculator, mobile phone, digital watch वगैरे तुम्हाला अलाव नसते. हॉल तिकीट जे आहे सर्वांना कॅरी करावं लागेल. तुमचा ID card सोबत ठेवा, तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड काय असेल तुमच्याकडे सोबत ठेवा, मतदान कार्ड वगैरे. ओके, ते तुम्हाला लागेल. सपना सीताप सर, व्हॉट्सअप ग्रुपवर कसं ॲड व्हायचं सांगाय. व्हॉट्सअपला ग्रुप नाही आहे आपला, चॅनल आहे, तर त्याची लिंक तुम्हाला मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून जे आहे तुम्ही टेलिग्राम आपलं चॅनल जे आहे जॉईन करू शकता व्हॉट्सअपचा. ठीक आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, तुम्ही त्या चॅनलवरती जॉईन करू शकता, किंवा टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप देखील जॉईन करू शकता. टेलिग्राम आणि व्हॉट्सअप दोन्ही सेमच आहे, सगळ्यांना सेम अपडेट मिळेल. ठीक आहे. Mohit Verma sir, TY BCom का IMP questions कभी डालेंगे? ओके, TY BCom का IMP question डालेंगे अभी, क्योंकि अभी क्या है ना कि मई के लास्ट वीक में एग्जाम चालू होने वाले है, तो डालना पड़ेगा अभी.
2 मई, 1 2 3 मई तक मैं अभी बिजी हूँ क्योंकि एग्ज़ाम, शादी है घर में और उसके बाद बघूया कसा टाईम मिळेल आपल्याला ते. ठीक आहे. प्रियंका गायकवाड, मेंबरशिपमध्ये काय आहे सर? कुठली मेंबरशिप? मेंबरशिप कुठली आहे मला नाही माहिती, तुम्ही कुठल्या मेंबरशिपबद्दल बोलताय? ओके, मेंबरशिप कुठली आहे मला माहिती नाही आहे. ॲपवरती ज्यांनी त्यांनी कोर्स वगैरे घेतला असेल तर त्यांना त्यांचं हेल्प पूर्णपणे मिळेल. ठीक आहे. श्रीरंजन बोरकर, हो टाइम टेबल आला, मी आताच ते सांगितलं तुम्हाला, टाइम टेबल सांगितलेलं आहे. तुम्ही एक काम करा, व्हिडिओ संपल्यानंतर जे आहे तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही आपला लाईव्ह संपला की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे, टाइम टेबल देखील आलेला आहे याच्यामध्ये, तुम्ही ते घेऊ शकता. Okay. Renuka Umbarje thank you. Okay, welcome welcome. Kakade Jayashree, एक्झामसाठी वेगळा फॉर्म सबमिट करावा नाही, काही आवश्यकता नाही आहे. तुमचा तर डायरेक्ट ज्यावेळेस एक्झाम तुमची 15 दिवसावर असेल, 10-15 दिवसावर तुमची एक्झाम असेल, म्हणजे 24 मेला एक्झाम आहे बरोबर, तर 100% गॅरंटेड जे आहे तुम्हाला 10 तारखेनंतर, 10 मेच्या नंतर तुम्हाला जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे हॉल तिकीट यायला सुरुवात होणार आहे बघा. म्हणजे 10 मेलाच तुम्हाला हॉल तिकीट येणार आहे, 100% गॅरंटी आहे. 10 मेच्या नंतर तुम्हाला एक्झामचे हॉल तिकीट यायला सुरुवात होईल बघा तुम्ही आता याच्यामध्ये. Okay. Ujjwala Kelshikar, hi sir, TY बीकॉमचे time table आला का? टाइम टेबल आलेला आहे, मी तुम्हाला तेच सांगत आहे. टाइम टेबल आलेला आहे ऑलरेडी, मी तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वांना टाइम टेबल मी सांगितलेलं आहे. तर हा ज्यावेळेस लाईव्ह संपेल ना तुम्ही त्यावेळेस तुम्ही टाइम टेबल बघू शकता. मी टाइम टेबल सांगितलेलं आहे आणि आपल्या ॲप्लिकेशनवर देखील टाइम टेबल टाकलेला आहे. ठीक आहे. तर मी सर्वांना विनंती करतो त्यांनी आपल्या ॲप्लिकेशन जे आहे ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. तुम्ही त्या स्क्रीनवरती बघू शकता, हे आपलं ॲप्लिकेशन आहे बघा, यावरती तुम्ही क्लिक करू शकता. A2 Talk Parikshit Abhyas हे आपलं ॲप्लिकेशन आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला मी एक्झामचा टाइम टेबल देखील ॲड केलेला आहे, IMP question टाकलेले आहेत, महत्त्वाच्या नोट्स वगैरे टाकलेले आहेत, बरंच काही याच्यामध्ये तुम्हाला टाकलेलं आहे. तुम्ही ह्या ॲप्लिकेशन वगैरे घेऊ शकता. ठीक आहे. तर सर्वांना हे ॲप्लिकेशन दिसत असेल त्यांनी प्ले स्टोअरवरून घेऊ शकता किंवा ह्या ॲप्लिकेशनची लिंक जी आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यामधून तुम्ही हे ॲप्लिकेशन वगैरे घेऊ शकता. ठीक आहे. तसेच तुम्हाला आयफोनवाल्यासाठी देखील ॲप्लिकेशन दिलेलं आहे. तुम्ही आयफोनवरती iOSवरती क्लिक करून तुम्ही आयफोनवरती ॲप्लिकेशन घेऊ शकता. ते आपल्या अँड्रॉइडचं ॲप्लिकेशन आहे, यावर तुम्हाला मी सर्व IMP question जे आहे ते दिलेले आहेत, तर तुम्ही त्याहून जे आहे तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर अशा मित्रांनो तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील, तर सर्वांनी आता अभ्यासाला लागा. ओके. समोर बघा अजून कोणाचा काय प्रश्न आहे का? TY बीकॉमचा देखील आपल्या याच्यामध्ये झालेला आहे, टाइम टेबल आलेला आहे. ओके. निरंजन बोरकर सर, ॲपमध्ये लेक्चर होतात का? ॲपमध्ये जे लेक्चर होत आहेत तेच सेम लेक्चर यूट्यूबला होत आहेत. ॲपमध्ये देखील तुम्ही आपला लाईव्ह बघू शकता. आता हे जे ॲप लाईव्ह चालू आहे हे तुम्ही ॲपमध्ये देखील बघू शकता. मी ॲपमध्ये देखील ॲड केलेलं आहे. ठीक आहे. त्यामध्ये देखील तुम्ही ॲपमधून बघू शकता, यूट्यूबमधून सुद्धा बघू शकता, सेम आहे दोन्हीकडे सुद्धा. Sakshi Shah thank you. Okay. Ujjwala Kelshikar thank you. Sakshi Shah okay. Bhumiti Bhoi thank you. Okay. तर चला सर्वांना क्लिअर झाल्या असेल त्याच्या गोष्टी, टाइम टेबल सुद्धा आलेला आहे, तर सर्वांनी आता अभ्यासाला लागा. सर्वांना टाइम टेबल शेअर केलेला आहे व्हॉट्सअपवरती, टेलिग्रामवरती. ठीक आहे, सर्व गोष्टीकडे शेअर केलेला आहे आणि ॲप्लिकेशनमध्ये देखील तुम्हाला टाइम टेबल शेअर केलेला आहे. मी टाइम टेबलची लिंक सुद्धा टाकतो, त्याच्यामध्ये तुम्ही टाइम टेबल वगैरे बघू शकता.
ओके, तर कोणाला काही अजून अडचण आहे का? असेल तर विचारा. आता बराच टाईम झालेला आहे, आता आपण जे आहे लाईव्ह ते संपून टाकूया. ठीक आहे, हॉल तिकीट ऑनलाईन डाउनलोड करायचं आहे. तर ज्यावेळेस हॉल तिकीट येईल त्यावेळेस मी तुम्हाला सर्वांना सांगेल. 10 मेच्या नंतर हॉल तिकीट येईल, तर 10 मेच्या नंतर आपण बघूया आता, त्यावेळेस देखील तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, ओके. तर आशा आहे सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बघत राहा, शिकत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये.